अहमदनगर एमआयडीसीचा प्रश्न मार्गी लावण्याची भूमिका डॉक्टर सुजय विखे यांनी घेतली आहे. भाजप शिवसेना महायुतीचे अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांनी नगर तालुक्यामधील विविध गावांना भेटी देऊन जनतेशी संवाद साधलाय. निमगाव वाघा, नेप्ती, हमीदपूर, हिंगणगाव, जखडगाव, पिंपळगाव वाघा आदी गावामधील नागरिकांशी डॉक्टर विखे यांनी संपर्क साधलाय. यावेळी त्यांच्या समवेत विधानसभेचे उपसभापती विजयराव औटी यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. अहमदनगर शहरामधील सुप्रभात ग्रुपच्या ज्येष्ठ सदस्यांशी डॉक्टर सुजय विखे पाटील, धनश्रीताई विखे यांनी दिलखुलासपणे संवाद साधलाय. यावेळी एका ज्येष्ठ नागरिकानं मागे वळून पाहत अरे लढ पोरा, गुलाल आपलाच आहे, पहिला सत्कार सुप्रभात ग्रुपकडनं होईल अशी सदिच्छा व्यक्त केली आहे. निवडणूक प्रचारार्थ डॉक्टर सुजय विखे यांनी विविध गावांमध्ये मतदारांशी संवाद साधलाय. यावेळी त्यांच्या समवेत जिल्हा परिषद सदस्य संदीप कारले, पंचायत समितीचे सदस्य रामदास भोर, बाळासाहेब भराळ, अरुण होळकर यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते.
जनता पार्टी, शिवसेना आणि महायुतीच्या या प्रचाराच्या बैठकला उपस्थित असलेले आपले सर्वांचे मार्गदर्शक, महाराष्ट्र विधानसभेचे उपसभापती माननीय नामदार श्री आवटी साहेब, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष माननीय श्री राजूभाऊ, उपस्थित असलेले सर्व सन्माननीय जिल्हा परिषदचे सदस्य, उपस्थित असलेले पंचायत समितीचे सभापती, उपसभापती, सर्व ग्रामपंचायतीचे सन्माननीय पदाधिकारी, खासगाव गावातील ज्येष्ठ ग्रामस्थ, आमच्या माता भगिनी आणि युवक मित्रांनो, सर्वप्रथम आपण सगळेजण एवढ्या उन्हामध्ये या बैठकीसाठी आला त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो आणि डॉक्टरांच्या मनापासून आभार मानतो की एवढं भारी उत्तर तुम्ही माझं दिलं आणि माझ्या परिस्थितीचं वर्णन एवढं चांगलं केलं. कारण की मामा नेहमी, मामांचा अनुभव वाईट आहे का, श्रीकृष्णापासून आलेला, ते काही एकटं सुजयनेच घेतलेलं नाही. कंस झाला, शकुनी झाला, असे अनेक मामा सापडले सगळ्यांना. आता मलाच आठवतं या गावामध्ये मी आलो, प्रचार फेरी झाली होती, मी म्हणलो नव्हतो मी भाजपमध्ये जाणार नाही. पिंटू भाऊ तुम्हीच होते माईक घेऊन, तुम्ही काय म्हटले, काही घ्या पण कमळ घेऊ नका. आता मी म्हटलं, मला अनेक लोकांनी गावामध्ये म्हटलं काही घेऊ काही घेऊ नका, पण काही घ्या पण कमळ घेऊ नका. मी म्हटलं तू घड्याळ आणून दे, घाल तुम्ही, आपल्या हातात नसतं या गोष्टी. शेवटी एक गोष्ट लक्षात घ्या की आज आपण या नगर दक्षिणेची लोकसभा कशासाठी लढवतो? एवढ्या तीन वर्षापासून या ठिकाणी प्रचाराच्या माध्यमातून आज या गावामध्ये आलो, स्मशानभूमीचा एवढा मोठा प्रश्न होता, त्या ठिकाणी आलो, आपण सगळ्यांनी आग्रह धरला, लगेच आपण नारळ फोडून निधी देऊन टाकला, पुढे काय राहिलेलंच नाही. जेव्हा गावाच्या प्रश्नाची सोडवणूक होते, गावामध्ये आपण येतो, लोक आपले प्रश्न मांडतात, समस्या मांडतात. तीन वर्षामध्ये सातत्याने प्रत्येक गावामध्ये जाण्याचा माझा प्रयत्न राहिला. समोरचा उमेदवार एकदा सुद्धा येऊ शकत नाही, माझी दुसरी सभा आहे.
शेजारच्या गावामध्ये दुपारी एवढी मोठी सभा आपण टाकळी खातगावला तर मी जाणार आहे, तिकडे मोठी सभा प्रांगणात झाली होती, तिथं काय दिलं आपण माहित नाही. प्रेम लोक काय होते मलाच माहित. स्मशानभूमी तिथे स्मशानभूमी दिली तर निधीच बाळासाहेब स्मशानभूमीसाठी. शासनाचा अजब कायदा आहे की माणूस मेल्यानंतर त्याची जायची सोय चांगली झाली पाहिजे म्हणून पैसा आहे,
बाकी येतो ना मग.
पण जिवंत राहायला पैसे नाही. इथं स्मशानभूमीला पेविंग ब्लॉक, पाण्याची टाकी, बाकडे, चांगले झाड,
अरे आपल्याच गावात आहे.
सगळ्याची सोय.
आपल्या गावात आहे.
आणि म्हणून त्या ठिकाणी निधी वाटप करत असताना तीन वर्ष जेव्हा मी या तालुक्यामध्ये फिरलो, या पूर्ण जिल्ह्यामध्ये फिरलो, या भागातले प्रश्न समजून घेतले, कारण की मला माहित होतं, मी तीन साडेतीन वर्षापूर्वी ठरवलं होतं की मला लोकसभा लढवायची. आणि त्या ठिकाणी लोकसभा लढवण्यापूर्वी जेव्हापर्यंत आपण या भागातले प्रश्न समजून घेणार नाही, उद्या लोकांनी निवडून दिलं तर आपल्याला काय करायचंय माहित तर पाहिजे. आपण काय भाषण करणार आहोत, आपण लोकांना काय आश्वासन देणार आहोत, लोकांचे काय प्रश्न आहेत, समस्या काय आहेत, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करायला साधारण तीन वर्ष जातात. मी समोरच्या उमेदवारासारखा एवढा हुशार नाही की पंधरा दिवसामध्येच मला नगर जिल्ह्याचे सगळे प्रश्न लक्षात आले. माझी बुद्धी कमी, मी मूर्ख होतो, तेरा वर्ष शिक्षण घेतलं म्हणून मला तीन वर्ष लागले. समोरचा माणूस अति हुशार असल्यामुळे त्याला पंधरा दिवसात साखळाही कळाली, पाण्या प्रश्न कळाला, कुकडीचं पाणी कळालं. परत त्यांनी काल सांगितलं साखळाईचं सगळं तयार आहे, फक्त मुख्यमंत्री सही बाकी का झाली. मी उगीच फुकट आंदोलन करत बसले उन्हातानच. समोरच्या माणसाला विचारून घेतलं पाहिजे होतं अगोदर की बाबा मंजुरी मिळाली तर दाखव मग आता कुठं सही राहिली. काहीतरी भाषण करायचं, अभ्यास कुठल्याही गोष्टीचा नाही. आणि यांना शेतकऱ्यांना न्याय द्यायचा आहे. हे विधानसभेमध्ये आमदार म्हणून यांनी चार वर्षामध्ये फक्त सहा मिनिटं भाषण केलंय विधान भवनात. अडीच लाख लोकसंख्येच्या विधानसभेचं प्रतिनिधित्व करताना चार वर्षामध्ये फक्त सहा मिनिटं बोलणारा आमदार अठरा लाख लोकांच्या घरानं लोकसभेमध्ये किती मिनिटं मांडणार याचा विचार तुम्ही केला पाहिजे की तुम्हाला खरं न्याय कोण देणार आहे. आपले प्रश्न एवढे सोपे आहेत का? या नगर तालुक्याच्या पाण्या प्रश्नाबाबतीत कमी भाषणं झालेत का? किती इलेक्शन पाहिले तुम्ही याच व्यासपीठावर? पाणी आणून देऊ, काळजी करू नका, पाणी येईल, मतदान टाका, पाणी आणू, ही चारी घालू, हे करू ते करू, कुठलं पाणी कुठं चारीच्या माध्यमातून आणायचं होतं, बरोबर आहे का नाही? हे सगळ्या भाषणं होतात, तो भाषण करायला पैसे लागत नाही. पण त्या ठिकाणी जर तुम्ही अभ्यासक खासदार त्या ठिकाणी लोकसभेमध्ये दिला, एक वैचारिक खासदार त्या ठिकाणी लोकसभेमध्ये दिला, तर मी तुम्हाला खात्री देतो की मी पाच वर्षामध्ये या ठिकाणी लोकसभेमध्ये निवडून गेल्यानंतर फक्त आणि फक्त पाण्या प्रश्नावरच काम करणार, दुसरं कुठलंच काम हाती घेणार.
दुसरं काय कामच नाही, करायचं काय दुसरं काम करू? जर पाणी आपण आणू शकत नसेल आणि या सगळ्या गोष्टींचा वारंवार लोकसभेमध्ये निवडून गेल्यानंतर लोकांना बोलवलं जाईल, कोणचं काम कुठल्या प्रगतीपथावर आहे, कुठे काय अडचण आहे, त्या ठिकाणी आवटी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मतदारसंघामध्ये काम करत असताना सगळ्या गोष्टींचा आढावा आपल्याला सांगितलं जाईल. मी तर एवढं जाऊन म्हणतो की या ठिकाणी मतदान टाकत असताना एवढं जोरात मतदान टाका की नुसतं खासदार नाही पण कुठेतरी वरती आपला नंबर लागला पाहिजे चांगल्या पद्धतीने, असं मतदान झालं पाहिजे. त्याचं कारण सांगतो की या पाचशे त्रेचाळीस खासदारांपैकी तुमचा उमेदवार या देशामधला सगळ्यात उच्च शिक्षित उमेदवार म्हणून याचा अभिमान तुम्हाला असला पाहिजे. तुमचा म्हणजे भारतीय जनता पार्टीचा. समोरची डिग्री मला नाही माहिती काय, पण माझ्याबद्दल सांगू शकतो. आणि या ठिकाणी हे कामं करत असताना जर तुम्ही एकदम दणकून मतदान टाकलं या नगर तालुक्याने, मागे पुढे पाहू नका. नगर तालुका एक मुखाने जर मतदान टाकलं, कुठं आपल्याला वरती संधी मिळाली, दोन वर्षामध्ये तुम्हाला तुमचं पाणी आणून दिल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला विचाराने मतदान टाकायचं, आपण कोणाला मतदान टाकतोय, कशासाठी टाकतोय. आपला निवडून घेताना खासदार त्या ठिकाणी लोकसभेमध्ये आपल्यासाठी असलेल्या पाण्याच्या योजनेला पैसे आणू शकतो का? तुम्हाला पाणी आणायचं म्हणजे कुठं धरण बांधायची गरज नाही, कुठं कालवे येऊ शकत नाही. एकतर पाऊस पडला तर, नाही तर कुठल्या तरी उपसा जलसिंचन योजनेमधून मोटरीच्या माध्यमातून ओव्हरफ्लोच्या कालावधीमध्ये तुमच्या तळे आणि बंधाऱ्यामध्ये पाणी सोडलं तर, दोनच पर्याय आहेत. तिसरा पर्याय आहे का कोणी? काल कोणीतरी समोरच्या पक्षाच्या नेत्यांनी भाषण केलं, आम्हाला मतदान टाका, आम्ही पाऊस पडू. आता तो चमत्कार मी करू शकत नाही, मी देव नाही, मी परमेश्वर नाही. पण त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी हा विचार करण्याची गरज आहे की आपण या देशामध्ये एवढ्या वर्षांपासून हा जो काय पाण्याचा प्रश्न आहे तो आपण मागं कसा पडत चाललेला आहे, याच्यावर राजकारण होत चाललेलं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की माझ्याकडून जर काम नाही झालं ना पाच वर्षामध्ये, तर मी तरी कशाला खासदारकीचा परत फॉर्म भरू, फॉर्मच भरणार नाही. कारण की जर माझ्याकडून काम होत असेल ना तर तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की कोणताच खासदार काम करू शकत नाही, मग चला सोडा. एवढा विश्वास या ठिकाणी मी तुम्हाला यासाठी देतो की या ठिकाणी अनेक वर्षापासून काम करत असताना सामान्य शेतकरी लोकांची भावना त्या ठिकाणी पोहोचवलं. आता मगाशी ओवाळताना आमच्या एक आजी म्हटल्या की परत दिसा नक्की. लोक म्हणतात आम्ही फक्त खासदार आतापर्यंत इलेक्शनच्या काळातच पाहिले, त्याच्यानंतर सापडत नाहीत. आता जुनं खापर माझ्यावर फोडू नका, त्यामुळे तर मला तिकीट मिळालं. तर त्या ठिकाणी विश्वास ठेवा की मी मान्य करतो की जुन्या कालावधीमध्ये अनेक वर्षांपासून केंद्र शासनाचा निधी पाण्यासंदर्भात आला गेला नाही. लोकसभेमध्ये पाण्या प्रश्नावर कोणी खासदार बोलला नाही, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कोणी खासदार बोलला नाही. आणि नुसतं बोलून उपयोग काय, वाचून भाषण करून काय उपयोग आहे? त्या ठिकाणी जेव्हा शेतकऱ्यांच्या बाजूनी आपली भूमिका मांडतो, बाळासाहेब विखे पाटील ज्या कालावधीमध्ये खासदार होते, जिरायत भागाच्या पाण्या प्रश्नावरती लोकसभेमध्ये बोलायचे, तर अनेक खासदार त्यांना येऊन विचारायचे, त्यांचा सन्मान करायचे, त्यांना आपुलकीची वागणूक द्यायचे, कारण की त्या माणसाचा अभ्यास पाण्या प्रश्नावर तेवढा मोठा होता. भाषण ऐकल्यावर कळतं माणूस कसा आहे, त्याचा विचार ऐकल्यावर माणूस कळतो किती मोठा आहे. आणि त्या ठिकाणी तुमचा उमेदवार जो आज तुमच्या समोर उभा आहे, आपण सगळ्या भाषा बोलू शकतो जे त्या लोकसभेमध्ये गरजेच्या आहेत. कोणी येऊ, कसाही येऊ, तेवढ्या सक्षम पद्धतीने शेतकऱ्यांचा बाजू मांडणारा तुमचा हक्काचा खासदार तुम्ही त्या ठिकाणी लोकसभेमध्ये पोहोचवण्याचं काम करा. आणि ज्या लोकांना कदाचित भाजपची अडचण असेल, अनेक लोक म्हणतात की थोडं चिन्हाला आमची अडचण वाटते, तर त्या मशीनवर माझा फोटो देखील आहे. ज्यांना चिन्हाची अडचण आहे माझा फोटो पाहून मतदान टाका, काय अडचण नाही. आपण सगळ्या पद्धतीचे मतदान स्वीकारायला तयार आहोत, कारण की हे मतदान विकासासाठी आहे. आपला तालुका, आपला जिल्हा, आपण आपल्या पुढच्या पिढीला कोणाचं भविष्य देतोय. एक गोष्ट लक्षात घ्या आणि सोपं गणित आहे, तुम्ही ज्याला खासदार करणार आहात, पंचवीस वर्ष या नगर जिल्ह्याची पुढची पिढी त्या व्यक्तीचा आदर्श घेऊन या ठिकाणी राजकारण करणार आहे. आता तुम्ही ठरवा तुमच्या घरातली पुढची पिढी तुम्हाला कोणासारखी घडवायची, डॉक्टर सुजय विखे पाटलासारखी का समोरच्या उमेदवारासारखी? एवढं स्वतःला उत्तर देऊन जाऊन मतदान टाका, निकाल आपोआप लागून जाईल. मला काय फार सांगायची गरज नाही. आपण सगळेजण या ठिकाणी विचारिक एका विचाराने आणि या ठिकाणी आपल्या मुलांचं भविष्य, आपल्या पुढचं पिढीचं भविष्य आपण कोणाच्या हातामध्ये देऊ इच्छिता, ही ही निवडणूक आहे. आणि म्हणून या ठिकाणी बारा तारखेला माझ्या प्रचारासाठी आपले देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांची सभा या ठिकाणी नगरला होते. आपल्या सगळ्यांना विनंती करतो, नऊ वाजता सकाळी नऊ वाजता आपल्या त्या ठिकाणी मागच्या जुन्या मागच्या वर्षी मागच्या वर्षी म्हणजे मागच्या लोकसभेला मागच्या लोकसभेला सभा बाळासाहेब मला आता कळलं एक तासापूर्वी बारा एप्रिलला झाली होती मागच्या लोकसभेची सभा. आणि या लोकसभेला देखील बारा एप्रिलला झालंय, म्हणजे मागच्या सभा बारा एप्रिल, ही सभा बारा एप्रिल, मागचं लीड तेवढं आणि यावेळेचं लीड त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला करून दाखवायचं आहे. एवढंच आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा व्यक्त करतो.
गणेश राठोड, सी चोवीस तास, अहमदनगर.